येणाऱ्या लोकसभा, विधानसभा निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यांच्यासह पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी गंगाखेड येथे शिवसेना संजय गटाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला शिवसेनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येने नेत्यांनी देखील हजेरी लावली होती. शहरातील शासकीय विश्रामगृहात झालेल्या या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी वार्तालाप देखील करण्यात आला.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी गंगाखेड शहरामध्ये सर्व शिवसैनिकाचा आढावा बैठक घेण्यात आलेली आहे आणि ह्या बैठकीदरम्यान आम्ही या ठिकाणी आज सहा जानेवारी मासाहेब दिन म्हणजेच आपल्या मासाहेब मीनाताई ठाकरेताई यांच्या जन्म सॉरी पुण्यतिथीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन केले. तसेच या ठिकाणी आज सहा जानेवारी रोजी आम्ही जेव्हा आमचे सी एम साहेब अकरा जानेवारीला शिवसंकल्प शिवसंकल्प अभियान करता परभणी दौऱ्यावर येणार आहेत, त्याकरता या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक जम एकत्र जमून त्या सर्व शिवसंकल्प अभियानाची तयारीसाठी आम्ही बैठक घेतलेली आहे. आणि बैठकीमध्ये या ठिकाणी किती शिवसैनिक आम्ही साहेबांच्या स्वागतासाठी आणि साहेबांचे कार्यकर्ते त्यांची बैठक ऐकण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही सर्व जमणार आहोत. या ठिकाणी आज बैठकीद्वारे आम्ही आज घेत घेतलेली आहे. तसंच आमच्या भागामध्ये काही शिवदूत आणि बूथ प्रमुख ची बांधणी तर झालेली आहे, पण काही बांधणीची तयारी आमची अजून सुरुवात आहे, काही बांधणी करायची बाकी आहे, त्या संदर्भात सुद्धा आम्ही या ठिकाणी आज बैठक घेतलेली आहे. तसेच या ठिकाणी सी एम साहेबांनी जेव्हा आम्हाला झूम मीटिंगवर सांगितलेलं की बावीस जानेवारी रोजी अयोध्याला रा राम मंदिराची स्थापना होणार आहे, राम प्रतिष्ठान त्या ठिकाणी आपले रामप्रभू भगवान येणार आहेत, तर त्यासाठी सर्वांनी कशा पद्धतीने रामोत्सव साजरा करायचा आहे, घरोघरी कशी दिवाळी साजरी करायची आहे, हे पण माहिती आम्ही या ठिकाणी आज दिलेली आहे. तसेच जसं नेहमीप्रमाणे आपले विरोधक भुकत असतात, तसेच काल परवाचे एक जितेंद्र आव्हाड नावाचा कुत्रा भुकून गेला आणि आपले माणसा माणसाबद्दल तर ते बोलतच आहेत, पण माणसे आपले खंबीर भेटले, खंबीर नेतृत्व त्यांच्या मागे भेटले म्हणून ते आता माणसाला सोडून दिलं, पण देवाबद्दल ते आता बोलायला सुरुवात केली आहे त्यांनी. तर अशा लोकांना पण सजा खूप मोठी दिली पाहिजे, म्हणून त्याचा एक निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्याचा निषेध झाला पाहिजे आणि अशा लोकांना भारताच्या बाहेर हाकलून दिलं पाहिजे. कारण देवांना त्यांनी नाव ठेवणं बरोबर नाही, कारण ही सुषमा अंधारे जेव्हा आली होती त्यानंतर हा तिचा भाऊ आता जन्माला आलेला आहे. तर असे हे अनेक लोक जन्माला येत राहतात, पण असे किती जरी लोक आले तरी सत्य कधीही लपत नसतं, ते नेहमी उजागर.
जय महाराष्ट्र.
आज गंगाखेड तालुका कार्यकारिणीच्या वतीने माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब परभणी जिल्ह्याच्या या शिवसंकल्प अभियानामध्ये येणार आहेत, म्हणून या ठिकाणी आज सर्व शिवसैनिकांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये शिवदूत ते बूथप्रमुख, शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शहर संघटक, तालुका संघटक आणि सर्व महिला कार्यकारिणी यांची एक बैठक आयोजित करून या बैठकीमध्ये आम्ही निर्धार व्यक्त केला की सर्व शिवसैनिकांनी या शिवसंकल्प अभियानामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या शिवसैनिकांच्या हजेरीला आणि मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त उपस्थिती लावावी असा आग्रह धरला आणि सर्वांनीच या ठिकाणी अगदी वेळ देऊन या ठिकाणी या बैठकीला सर्वांची उपस्थिती लाभलेली आहे.
हॅलो, हा बोल ना. हो, रेट चालू आहे.
जिल्हा प्रमुख जनाबाई मुंडे, तालुका प्रमुख रमेशरावजी सातपुते, शहर प्रमुख अर्जुनजी पुरनाळे, आपले लिंबाजीराव भावळे, पुन्हा तालुका आघाडी प्रमुख आणि बळीरामजी राठोड आमचे समन्वयक पक्षाचे अळणोरे साहेब, त्यानंतर फडसाहेब आणि सर्व महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या.
ये म्हणलं.
मी या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावा असा आग्रह धरला. आम्ही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहोत. आणि या ठिकाणी आज सहा जानेवारी त्यानिमित्त सौ मीनाताई ठाकरे यांचा पुण्यस्मरण दिन, त्यानिमित्त आम्ही सर्वांना त्यांनी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि ज्या ठिकाणी बावीस जानेवारीला या ठिकाणी सर्वांचं आराध्य दैवत म्हणून श्रीराम जन्मभूमीनिमित्त या ठिकाणी भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्त आपण आपल्या घरावरती दिवे लावून या ठिकाणी आनंद व्यक्त करायचा आहे. आणि त्या संदर्भाने काही या राज्यामध्ये ज्या घडामोडी चालल्या आहेत त्या खालच्या पातळीवरती बोललं जात आहे. त्यामध्ये सन्माननीय आव्हाडसाहेब यांनी जे उद्बोधन किंवा वाक्य काढलेलं आहे ते अतिशय चुकीचं असून आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व शिवसैनिक निषेध करतो. आणि या
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.